नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरामध्ये उद्या नवरा माझा नवसाचा 2 पिक्चराची टीम घरामध्ये येणार आहे. तर उद्याच्या भागामध्ये आपल्याला काय बघायला भेटणार ते आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही चॅनल नवीन आला, चॅनल सबस्क्राईब करा, नवीन पाच चॅनलच्या बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरातील नुकतं झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला असं दिसत आहे की नवरा माझा नवसाचा 2 ह्या चित्रपटाची टीम बिग बॉसच्या घरामध्ये आलेली आहे. या चित्रपटाच्या टीममध्ये स्वप्नील जोशी, सुप्रिया मॅडम आणि अशोक मामा हे तिघंजणं आपल्याला घरामध्ये दिसत आहे. तसेच त्यांनी एंट्री घेता डमडम वाजे डमरू ह्या गाण्यावर सगळ्या सदस्यांबरोबर डान्सही केलेला आहे. घरामध्ये आता मनोरंजनाचा कल्ला होणार असून त्यांनी सदस्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्यांना वेगवेगळे पदार्थची टेस्ट करायला दिली आहे. शेवटी या सदस्याची टीम एका सदस्याला घराबाहेर घेऊन जाणार आहे आणि तो सदस्यची इलेक्शन होणार आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहे नवरा माझा नवसाच्या 2च्या टीमची आणि तुम्हाला कोण वाटतं की घराबाहेर जाईल आणि तुम्हाला अशोक मामा आवडता का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.